जीवन म्हणजे घडी आताची, खाण तुझ्या ही अस्तित्वाची. सुख दुःखाची अनुभूतीची, सुख दुःखाची अनुभूतीची संधी ही साधी, संधी ही साधी. कर विचार आधी, चालली घटिका.
प्रियांनो, पवित्र शास्त्रातील तो श्रीमंत व्यक्ती जेव्हा तो मरणानंतर अधोलोकात गेला तेव्हा त्या यातनेच्या स्थळी तो का आला हे त्याला समजले, परंतु तो आता त्या अधोलोकापासून सुटू शकत नव्हता आणि त्याने जी चूक केली की जिवंत असताना त्याने पश्चाताप केला नाही व यामुळेच तो अधोलोकात यातना भोगत आहे हे त्याला समजले. परंतु आता वेळ निघून गेली होती आणि म्हणून जे पृथ्वीवर त्याचे पाच भाऊ जिवंत आहेत त्यांनी ह्या यातनेच्या स्थळी येऊ नये म्हणून त्याने लूककृत शुभवर्तमानाच्या अध्याय सोळा व वचन अठ्ठावीसमध्ये त्याने अब्राहमाला विनंती केली की त्यांना इकडची साक्ष द्यावी. अठ्ठावीस वचनामध्ये तो म्हणाला, कारण मला पाच भाऊ आहेत, त्यांनी तरी ह्या यातनेच्या स्थळी येऊ नये म्हणून त्याने त्यांना इकडची साक्ष द्यावी. परंतु त्याची विनंती मान्य करण्यात आली नाही. श्रीमंताला आता आपली चूक दुरुस्त करता येत नाही, कारण मरणानंतर विनंती मान्य होत नाही. तुम्ही जे ऐकणारे आहात, कदाचित तुम्ही जर पश्चाताप केला नसेल तर आज तुम्हाला संधी आहे. श्रीमंताप्रमाणे आम्ही केवळ जगिक गोष्टीकडे लक्ष न लावता एक दिवस पश्चातापाबद्दल आमचा न्याय होणार आहे ह्याकडे आम्ही लक्ष लावावे. देवाची इच्छा आहे की आम्ही पश्चाताप करून ज्या प्रभू येशू ख्रिस्ताने आमच्या पापासाठी प्राण दिला व देवाने त्याला मरणातून तिसऱ्या दिवशी उठविले व त्याला प्रभू करून ठेवले, त्याच्यावर आम्ही विश्वास ठेवून तारण मिळवावे. आम्ही श्रीमंताप्रमाणे चूक करू नये, अशी चूक की ती आम्हाला सार्वकालिक अग्नीच्या सरोवरामध्ये नेईल. देव करो आम्हाला भौतिक गोष्टीपेक्षा पश्चाताप मोलवान वाटो.
साधी चालली घटिका, चालली घटिका.